हे बघा किती घावण्याला सुंदर जाळी आली आहे. तुम्ही हे घावणे चटणीसोबत, चहासोबत, कशाबरोबर पण खाऊ शकता. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मल्टीग्रेन भाकरीच्या पिठाचे घावणे करून दाखवणार आहे. मी याचा व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ माझा डिलीट झाला. मी तुम्हाला सांग फोटोवरून सांगते काय काय घेतलं ते. एक किलो तांदूळ, एक किलो ज्वारी, एक किलो बाजरी, एक किलो नाचणी, एक वाटी मूग, एक वाटी चणे आणि एक चमचा मेथी घेतली आहे. तुम्ही यामध्ये कुळ कुळीत पण एक वाटी घालू शकता, मका घालू शकता. जे माझ्याकडे जे अवेलेबल होतं ना ते मी घेतलं. हे भाकरीचं पीठ आहे मल्टीग्रेन आणि ह्याचा व्हिडिओ मी बनवलेला, तो माझ्याकडून डिलीट झाला. त्या मी माझ्याकडे त्याचा फोटो आहे, त्या फोटोवरून मी व्हिडिओ बनवून तुम्हाला किती कोणतं धान्य घेतलं ते सांगेन. इथे रवा घेतला आहे पाववाटी, तेल घेतले आणि मीठ आणि पाणी घेणार आहे, बस एवढं साहित्य. आता ह्या हे हे आहे ना पीठ मी ह्या वाडग्यामध्ये घेते आणि हा रवा घेते आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ घालते. इथे मी दोन वाट्या पाणी घेतलं आहे आणि सगळं पाणी मिक्स करून घेतलं आहे. आणि पाणी ज्यावेळी मी टाकत होती ना त्यावेळी माझा व्हिडिओ बंद राहिला. आणि जसं लागेल तसं पाणी वापरायचं आहे आणि सगळं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि ही अर्धी वाटी, टोटल अडीच वाटी पाणी घातलं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं चमच्याने चांगलं. हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलं आणि याला अजून पाणी लागणार आहे नंतर. रवा घातला ना थोडा ते दहा मिनटं असं झाकून ठेवायचं आणि तो रवा भिजला पाहिजे, फुगला पाहिजे त्यात. तर दहा मिनटासाठी मी असं झाकून ठेवणार आहे. हे बघा, दहा मिनटं झालेली आहेत आणि पीठ बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. याच्यात ना मी अडीच वाटी पाणी घातले. माझा व्हिडिओ बंद राहिला पाणी घालते वेळी. अडीच वाटी पाणी घातले आणि बऱ्यापैकी हे बघा घट्ट झालं आहे. व्हिडिओ तापत ठेवते. हे बघा, चांगलं तेल लावून घ्यायचं आणि मी घावना सोडते.
हे बघा, अशी जाळी आली पाहिजे. गॅस बारीक करायचा. बारीक गॅसवर भाजायला द्यायचा. घावणं घालताना गॅस फास्ट ठेवायचा आणि घावणं हे करताना घालून झाल्यानंतर गॅस स्लो ठेवायचा, कारण फास्ट बिडं थंड असेल ना तर जाळी येत नाही. हे बघा, परतून घेते. अशा साईडच्या कडा जरा मोकळ्या करायच्या. हे बघा, या साईडच्या कडा मोकळ्या करायच्या आणि अलगद उचलायच्या. हे बघा, मी आता हा काढून घेते. हे बघा, तेल लावून घेते. हे बघा, आणि चांगला शेकायला द्यायचा. हे बघा, हे अलगद उचलतायत बघा. हे बघा, आता हे काढून घेते.
हे बघा, तेल लावून घेते ते. हे बघा, आणि अतिशय पौष्टिक. आणि माझ्या मुलांना हे घावणे ना चहा बरं आवडतं. मी कधी चट घावणे तर कधी मी चटणी कधीच बनवत नाही. फक्त प्रवासाला कधी घावणे केले ना तर मग तांदळाचे असून मग कोणते पण असू दे, प्रवासाला गेले ना तर मी त्याची चटणी बनवते. नाही तर मी आमच्या घरी खायचे असतील ना मी चहाच बनवते, कारण खातात नाही चटणी, मग करून सांगतात. आता हा चांगला शेकून घ्यायचा. हा बघा, काढून घेते. बघा काय कडा आता ॲटोमॅटिक मोकळ्या झाल्या आहे. थोडासा आपल्याला त्याला निघायला पाहिजे. बघा, हे बघा, ह्या बाजून दोन्ही बाजून शेकून घ्यायचं, म्हणजे तो घावणा की असा चिकचिकीत होत नाही, सडसडीत होतो. हे बघा, आता काढून घेते. असं करायचं आणि तेल लावून घ्यायचं. हे बघा, किती अलगद निघालाय तो बघा. म्हणजे तुम्ही जाळी पण बघ तुम्ही बघू शकता याला किती जाळी छान आली आहे ती बघा. हे बघा, मस्त जाळी आली आहे. आता काढून घेते.
ते मी तेल लावते. आता राहिलेला घावणा पण मी असंच करून घेणार आहे. हे बघा किती घावण्याला सुंदर जाळी आली आहे. तुम्ही हे घावणे चटणीसोबत, चहासोबत कशाबरोबर पण खाऊ शकता. कारण माझी मुलं जास्त करून चहासोबतच हे घावणे खातात. आणि एकदम मऊ लुसलुशीत झाले हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत झाले. हे बघा मी केलेले हे घावणे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.